नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
जनतेचा कर्णधार न्यूजमुळे प्रशासनाला झुकाव लागले आणि उपरुग्णालय जिल्हा तसेच दत्त मंदिर पोलीस स्टेशन समोरचे खड्डे तात्काळ बुजवायला लावले, त्याचे हार्दिक अभिनंदन. नमस्कार, जनतेचा कर्णधार न्यूज चॅनल, PW बांधकाम विभाग, नॅशनल हायवे राज्य रस्ता आणि नॅशनल हायवे गंगाखेड, जिल्हा उपरुग्णालय गंगाखेड इथे मोठे मोठे खड्डे पडले होते आणि याच्यामध्ये बरेच मेजर ॲक्सिडेंट झाले. जनतेचा कर्णधार न्यूजनं ही बातमी वारंवार लावून धरल्यामुळे आणि ग्राहक संरक्षण समिती या संघटनेच्या वतीने वारंवार बातमी लावल्यामुळे आज प्रत्यक्ष ग्राहक संरक्षण समितीचे प्रदेशाध्यक्ष माननीय अशोक मुरकुटे आज प्रशासनाचे आणि जनतेचा कर्णधार न्यूजचे थोडंसं कौतुक करत आहेत आणि खड्डे बुजवल्याबद्दल PW आणि नॅशनल हायवे गुत्तेदार यांचे कौतुक करत आहेत. मी डायरेक्ट अशोक मुरकुटे यांच्याशी मी थोडंसं चर्चा करीत आहे. बोला.
आज मी एवढं सांगू शकतो की आज जनतेचा कर्णधार जे न्यूजपेपर आहे, त्यांनी जे कार्य केलं, जी कार्य भूमिका घेतली, त्या कार्यामध्ये एवढे रस्ते खराब झाले गावाकडमध्ये, गुडघ्या इतकाल खड्डे, काय काय आता सांगू नये तुम्हाला, पण ते खूप काही छान त्यांनी निवड केली आणि खड्ड्याच्या बाबतीत निर्णय घेतला त्यांनी.
ओबीसी संघटनेचे कोण होते तुमच्यासोबत?
ओबीसी संघटनेचे जे आपले लक्ष्मणराव लटपटे प्रदेशाध्यक्ष, त्यांची एक भूमिका मोठी आहे. त्या भूमिकेमुळं हे सुद्धा रस्त्याची दुरुस्ती खूप काही चांगली झाली आहे आणि त्यांचा आम्ही आदर मानतो आणि त्यांचे म्हणजे त्यांचं स्वागत करतो किंवा त्यांनी जी काळजी घेतली गावाकडची आज रस्त्याची आणि त्या रस्त्याचं खूप चांगलं काम केलं त्यांनी. खूप काही म्हणजे आणखी त्यांचं काही.
इथून पुढे सामाजिक कार्यकर्त्या, सामाजिक कार्यामध्ये काय भूमिका राहील तुमची ग्राहक संरक्षण समिती आणि ओबीसी फाउंडेशन इंडियाची?
मी एवढंच सांगू शकतो की आमची ग्राहक संरक्षण समिती अशी आहे की फक्त ग्राहकासाठी सोय करणारे आहेत आम्ही आणि लोकांची अडचण होऊ देणार नाहीत. इथून पुढे आम्ही फक्त ग्राहक संरक्षण समितीच्या वतीनं शहरामध्ये असेल, रस्त्याचा असेल, कुठे असेल, घरोघरी असेल, प्रत्येकाला आम्ही सोय द्यायचा प्रयत्न करू आणि इथून पुढे आमचं कार्य राहील, एवढंच आम्ही सांगू शकतो, एवढंच.
जिल्हा उपरुग्णालय गंगाखेड नॅशनल हायवे रस्ता वारंवार बिघडत असल्यामुळे महाराणा प्रताप चौक ते बसस्टँड ते परत दत्त मंदिर, परत राजे रस्ता 219 कोल्लूर रोड या वारंवार प्रशासनाला तुमची याच्याबद्दल काय सूचना राहतात?
आमचं म्हणणं एकच राहील की एवढं शहरामध्ये एवढं जर चांगले रस्ते असतील, रुग्णालय आहे तिथं, मध्यंतरी म्हणजे शहरातला म्हणजे सेंटर पॉईंट आहे, जिथे की आज तहसील आहे, जिथे की आज पोलीस स्टेशन आहे, जिथे की आज एवढं मोठं ऑफिस आहे, त्या जर एरियामध्ये अशी जर अवस्था असेल की ही चुकीचं आहे. हे गव्हर्नमेंटनं कधी किंवा सहकार्य करावं आम्हाला.
तर जनतेचं असं म्हणणं आहे किंवा पब्लिक आणि लोकप्रतिनिधींच्या नाकासमोर जर असं असेल तर ग्रामीणमध्ये काय अवस्था असेल?
आता हे बघा, ठीक आहे, हे गव्हर्नमेंटला कळायला पाहिजे. हे सगळं समोर त्यांच्या आहे. उद्या स्थानिक आमदार आहेत, त्यांनी सुद्धा काळजी घ्यावी. स्थानिक हे लोक आहेत, त्यांनी सुद्धा काळजी घ्यावी, राज्यकर्त्यांनी काळजी घ्यावी, एवढीच आमची इच्छा आहे.
आता दिवाळीच्या प्रशासनाला काय सांगता तुम्ही किंवा गंगाखेडचे रस्ते व स्वच्छता दुरुस्ती ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हो, आम्ही म्हणतो दिवाळी एक वर्षाला एकदा येणारा सण आहे. त्या दीपावलीच्या सणात जर अशी गैरव्यवस्था असेल शहरामध्ये तर दीपावलीला येणार जाणार नाही, काय विचार करावा त्याच्याबद्दल?
बरं, ओके. आता जनतेच्या कर्णधारांना न्यूज बातमी एवढी लावून धरली आणि प्रशासनानं त्याच्या बातमीचा आदर राखून हे खड्डे बुजिले, त्याच्याबद्दल प्रशासनाला थोडे शुभेच्छा द्या आणि दिवाळी चांगली करा.
मी काय म्हणतो, जे काही जनतेचा कर्णधार हे न्यूज पेपरनं जे काही चॅनलनं जे काही काम केलं त्यांना आमच्या शुभेच्छा, 200% शुभेच्छा आणि खूप असंच काम करावं, याच्या पुढे करावं.
चॅनल.
छान, धन्यवाद.
Thank you. सामाजिक कार्यकर्ते अशोकराव मुरकुटे साहेब, तुम्ही आमच्या चॅनलसोबत बोलल्याबद्दल आणि तुम्ही एवढा वेळात वेळ टाईम काढून ह्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिल्याबद्दल तुमचे सुद्धा अभिनंदन आणि तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला, thank you. Jai Maharashtra.
धन्यवाद, धन्यवाद.